कोणाला उघडावून कोणाला दाखवायचा काही विषय नाही, सगळे सा- सगळे सारखे राहील.
बऱ्याचशा अशा महिलाच्या इतर गावांमध्ये खरसुंडी जिल्हा परिषद गट सोडून दुसऱ्या गावांमध्ये अ, दुसऱ्यांच्या शेतामध्ये राबण्यासाठी जात आहेत.
पण आमदार घडवले, खासदार घडवले, सभापती घडवले, अजून अं, भरपूर पदे असे भरपूर नेते खरसुंडी गावाने तयार केले. पण काय झालं ऍक्च्युली खरसुंडी अं, गाव हे राजकारणात आहे का नाही दुर्लक्षित झालेलं आहे.
नाही ना, मग कामाचं माणसं समोर असते ती.
ह्यावेळेस कोणाला निवडून द्यायचं?
आता एवढ्यावर कळलं पाहिजे तुम्हाला, आमच्या तोंडानंच ऐकायचं आहे.
राहायचं काय दिवस दुकानकडे जायचं असं राजकारणात चालत नाही.
सिद्धेश्वर
सिद्धेश्वर विठ्ठल गुरव मारुतीचा पुजारी
बर. तुमच्याकडेच होते
होते काय, पण ते कुठल्या पक्षात होते हेच कळले नव्हते.
नमस्कार, आखुर टीव्ही मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरसुंडी जिल्हा परिषद गटाच्या अनुषंगाने आज आपण नाथनगरी असणाऱ्या खरसुंडी गावामध्ये आलेलो आहे आणि खरसुंडीकरांच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत, खरसुंडीकरांचा कौल कुणाच्या बाजूने आहे हे पाहण्यासाठी आपण ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेतोय. सर नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आपलं?
विनोद बजरंग पुजारी.
गाव?
खरसुंडी.
तर आता खरसुंडी अं, ही नाथनगरी म्हणून सर्वदूर परिचित आहे. काय प्रश्न आहेत खरसुंडीचे?
खरसुंडीचे तीर्थक्षेत्राचं मोठं गाव असल्यामुळं इथल्या भाविक भ- भक्तांच्या ज्या गैरसोयी आहेत त्या त्या गैरसोयी झा दूर व्हाव्यात, म्हणजे जेणेकरून सोयी झाल्या पाहिजेत असं आपलं एक मत आहे. येणारे कुठलीही पार्टी जरी असेल तरी त्या पार्टीने त्या सोयी सुविधा आता प्रचाराच्या दरम्यान इथल्या काय अडीअडचणी आहेत त्यांनी जाणून घ्याव्यात आणि इथं आपल्याला कशावर फोकस करता येईल हे त्यांनी करावं, ही अशी आमची एक इच्छा आहे.
अं, काय प्रश्न आहेत अं, लोकांचा आता?
आता शौचालयाचं आणि मुतारीपासनं ते भाविक भक्त निवासापर्यंत आणि बाकीचं जर म्हटलं तर रहदारीचं आता ते हॅममधनं दोन रस्ते झालेत तो विषय एक सोडा, पण बाकीच्या ज्या काही हे सोयी सुविधा द्यायला पाहिजेत, अत्यावश्यक सोयी सुविधा, त्यांचा जो अभाव आहे तो दूर व्हावा.
आता इथं अं, जिल्हा परिषदची निवडणूक लागल्या, कसं वातावरण आहे?
आता वातावरण अ, विद्यमान आमदार सुहास भैया आणि अध्यक्ष तानाजीराव पाटला यांच्या मार्गदर्शनाखाली चांगली घोडदौड चालू आहे.
तर आता दोन उमेदवार आहेत, एक अं, भाजपचे आहेत, एक शिवसेनेचे आहेत.
हा.
म्हणजे पूर्वीचे ते काँग्रेसचे होते, आता शिवसेनेच्या चिन्हावरती लढणार आहेत ते. तर कोण
आता तसं जर बघायला गेलं तर ते काँग्रेसचा त्यांचा मूळचा गट तो त्यांच्याबरोबर पण आहे, प्लस शिवसेनेची त्यांना असं डबल ताकद मिळालेली आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
या दोघांपैकी कोण प्रभाव आहे?
आता पाहायला गेलं तर जयदीपभाई भोसले प्रभाव आहे.
कसं त्यांचं काम काय आहे?
त्यांचं काम त्यांचं वैयक्तिक त्यांना एक वारसा आहे. काम आता त्यांचं मी सांगू शकत नाही, कारण त्यांचं आता काम ते आता कुठेही कुठल्या पदावर नव्हते, पण एक पदाच्या मागं जाऊन कामं करून घ्यायची जी त्यांची चिकाटी आहे आणि त्यांना वारसा म्हणला तर स्वर्गीय मोहनराव काका भोसले यांचे ते चिरंजीव आहेत. काका कमी शिक्षित असून सुद्धा त्यावेळेस त्यांनी जिल्हा परिषदचा अर्थ आणि शिक्षण सभापती पद त्यांच्याकडे होतं. त्यावेळेस त्यांनी खेडोपाडी गावी, आता आम्ही आज शिंदे वस्तीवर सुद्धा जाऊन आलो, तर तिथं सुद्धा एक शाळेचं उद्घाटनासाठी आलते. योगायोगाने तिथल्या लोकांनी किस्सा सांगितला, एक एक नारळ फोडायचा होता एका खोलीच्या उद्घाटनाचा, लोकांनी आग्रह केला की दोन खोल्या झाल्या तर बरं होईल, तर त्यातच त्यांनी तिथं दुसऱ्या खोलीची सुद्धा त्यांना हे दिले, आश्वासन दिलं आणि ते पूर्ण केलं. म्हणजे हा
चंद्रकांत भोसले उमेदवार आहेत आणि जयदीप भोसले, दोन्ही एकाच गावातले.
हा हो
मग आता ह्या दोन्हीमध्ये खरसुंडीकर काय भूमिका घेतील? दोन्ही तुमच्या देवाचे मानकरी असतात.
नाही हो हो आहेत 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 ते मान्य आहे, त्यांचा कुलस्वामी आहे दोघांचाही, पण पक्षाच्या प्रमाणे लोक पक्षाचं काम करतील, विकासाचं एक विजन ठेवून काम करतील.
तुम्ही एखादे तुम्ही तुम्ही कोणाचं काम करणार?
मी जयदीपभाई भोसलेंचं काम करतो.
नमस्कार.
खरसुंडीत वातावरण कसं आहे?
खरसुंडीत आता वातावरण काय सांगायची अडचण म्हणजे गरजच नाही. भारतीय जनता पार्टीला पोषक वातावरण आहे आणि शंभर टक्के भारतीय जनता पार्टीची जिल्हा परिषदेचे चंद्रकांत श्रीरंग भोसले पाटील चंदूभाऊ आणि पंचायत समितीला लता अर्जुन पुजारी हे दोन सीटा इथं फिक्स या गणात आणि गटात लागणार. आणि तिकडं पौर्णिमाताई आपल्या मारगुडे आहेत. ते आमचं आम्ही यावेळेस गट काही जरी झालं, काही करायला लागलं तर आम्ही हा गट सोडत नाही. कारण का का सोडत नाही तर कामाच्या जोरावर आमदार गोपीचंद पडळकर साहेबांची कामं दिली आहेत आणि जी कामं भारतीय जनता पार्टीने इथे योजना राबवल्यात त्या योजनेमुळे आम्ही कोणते कोणत्याही परिस्थितीत आटपाडी तालुक्यातील चार जिल्हा परिषद सदस्य आणि आठ पंचायत समिती आम्ही शंभर टक्के आमदार गोपीचंद पडळकर, अमरसिंह बापू देशमुख आणि वैभवदादा पाटील आणि राजाभाऊ खरात यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शंभर टक्के हे सीटा निवडून आणणार.
चंदूभाऊ निवडणुकीपुरतेच येतात, निवडणूक झाली की निघून जातात.
हे बघा, हा त्यांच्याबद्दल भाऊ झालेला आहे. आता मी तर बघतो तर चंदूभाऊ जवळजवळ मला तर रोज दिसतात आणि या दहा पंधरा वर्षात असं काय झालं नाही की ते मला भेटले नाहीत किंवा एखाद्या आठवड्यात त्यांचा माझा संवाद झाला नाही, असं काही नाही. आणि हाय रोज भेट असत्या, हे असं म्हणणं चुकीचं आहे हो. मग आता देशाचे पंतप्रधान बघताय किंवा फडणवीस साहेब बघताय, कामानिमित्त बाहेर जावंच लागते, उद्योग असतोय माणसाचा. ह्या तालुक्याला नव्हे, ह्या दोन तीन तालुक्याला पार्श्वभूमीचा सोने चांदीच्या व्यवसायाची व्यवसाय आहेत त्यांचे. आता त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांचा पुतण्या आहे, त्यांचे घरातले आहेत, त्यांचे जावई आहेत, बघतायत. आता चंदूभाऊ मला तर इथेच दिसतात. हा जो
मोहन काकांचे चिरंजीव रणांगणात आहे, आव्हान वाटत नाही का?
आव्हान कशाचं आता कसं आहे, काका दिवंगत झालेत, आता त्यांच्याबद्दल काय बोलू पण नाही, पण असं आव्हान काय वाटत नाही. पण शंभर टक्के भारतीय जनता पार्टीच्या कामाच्या जोरावर शंभर टक्के यंदा भारतीय जनता पार्टीच्या सीटा निवडून येणार. काही जरी झालं तर सीटा निवडून येणार आहेत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या.
ह्या भागातले माजी सरपंच पुजारी पण आहेत, त्यांच्या कामावरती लोकांची नाराजी आहे,
नाही, त्यांच्या काळात त्यांनी ज्या नेत्याबरोबर काम केलं, दिवंगत नेते अनिलभाऊ बाबर, त्यांच्या काळात त्यांनी जे काम केलं, ज्या गरजा होत्या त्या त्यांनी उपेक्षितांच्या पूर्ण केल्या. ते त्या त्या काळातला त्यांचा तो माइंड आहे किंवा त्यांचे जे विचार आले त्या हिशोबाने त्यांनी ते काम केलंच ना.
नाराजी आहे लोकांची त्यांच्यावर.
नाराज असं कसं म्हणता येणार सांगा, नाराज म्हणता येणार नाही ना.
नाराज काय, त्यावेळेस त्यांनी काम केलं, आता आम्ही काम करतोय, आम्ही पण काम केले अनिल भाऊंच्या बरोबर. त्यावेळेस ते आमदार होते, आम्ही त्यांच्यावर काम केले का तर शंभर टक्के केले आणि जनतेला माहिती आहे आम्ही केले त्यांच्याबरोबर काम. त्यांनी पण त्यावेळेस विकास विकासाभिमुख कामं केलेत, पण त्यावेळेस ती राष्ट्रवादीच होती.
एकंदरीत कुणाला मतदान करायचं?
आमचं जनतेला आव्हान आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तुम्ही आता बघताय आपले आशा वर्कर ताई आहेत, अंगणवाडीचे ताई आहेत आणि पोलीस पाटील असतील किंवा तुम्ही आता ज्या आरोग्याच्या बाबतीत योजना आहेत किंवा आता मुलींच्यासाठी, मुली म्हणजे महिला नारी शक्तीचा विषय येतो, त्या मुलींच्यासाठी शिक्षणाचं मोफत केलेलं आहे या भार- भारतीय जनता पार्टीनं. तर माझं असं आव्हान आहे की भारतीय जनता पार्टीला सर्वसामान्य लोकांनी, सर्वसामान्य जनतेने स्वीकारावं आणि जास्तीत जास्त मतदान भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हाला, कमळ हे चिन्ह आहे, या कमळ या चिन्हाला निवडून द्यावं मी असं जनतेला आव्हान करतोय. आणि जर आपल्याला विकासाभिमुख कामं करायची असतील गावातली आणि या पंचक्रोशीतील, तर आपण भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे जावं असं मी जनतेला आव्हान.
नमस्कार, माझं नाव सचिन दिलीप गुरव, खरसुंडी.
नाव काय आपलं? गाव कसं आहे वातावरण गावामध्ये?
वातावरण चांगलं आहे.
कुणाचं?
जयदीप भैया भोसले.
का हो जयदीप भैया का?
जयदीप भैया सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि प्रत्येक लोकांच्या हाकेला येणार आहे. रातच्या दोनला जरी त्यांच्या घरी गेला तरी स जनतेसाठी जयदीप भैयांचं दार सदैव उघड आहे.
आणि दुसरे उमेदवार कोण आहेत?
दुसरे उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शेखर निसळ आहेत, भाजपचे चंद्रकांत पाटील आहेत.
मग आता शेखर निचळ तुमच्या गावातले असतील, त्यांना लोक स्वीकारतील का?
हा, बघा आता जे त्यांच्या मागे जाणार ते त्यांच्या मागे जातील. आणि आता सध्या जर विचार केला तर जयदीप भाईंचं पारडं जड आहे तसं.
चंद्रकांत भोसले ताकदीचा माणूस आहे म्हणतो, पहिले पूर्वाश्रमीचे तुमच्याच गटाचे आहेत,
हा, आमच्या गटाचे कुठं आहेत चंद्रकांत, ते आता भाजपमध्ये गेले ना चंद्रकांत पाटील, पण ते होते काय, पण ते कुठल्या पक्षात होते हेच कळले नव्हते.
शिवसेनेचे, पण पहिले तुमच्याकडेच होते, ते निवडून येतील की नाही?
त्यांची काही गॅरंटीच नाही निवडून येण्याची त्यांची. जयदीप भैया बोक्से जयदीप भैया भोसले फिक्स.
का हो ते का निवडून येणार नाही?
काय दिवस इकडे राहायचं, काय दिवस दुकानकडे जायचं, असं राजकारणात चालत नाही. जनतेची सेवा करणं गरजेचं आहे. त्यामुळे जनतेच्या प्रश्नासाठी जो उपलब्ध नेता आहे त्याच्या मागे जनता जाणार ठामपणे.
कोण आहे जनतेच्या कामाचं?
जयदीप भैया भोसले, तानाई पाटील अध्यक्ष आहेत, सुहास भैया बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली सतत विकास होत गेलेला आहे. त्यामुळे जयदीप भैया भोसले हे लोकांच्या सेवेसाठी.
नाव काय आपलं?
सुभाष रंगमाळे,
गाव?
खरसुंडी.
गावात आता वातावरण कसं आहे?
वातावरण धनुष्यबाण शिवसेनेला एक नंबर आहे.
इथं जयदीप भोसले विरुद्ध चंद्रकांत भोसले अशी लढत आहे.
हा.
दोन्ही या देवाचे तुमच्या अं, मानकरी आहेत, म्हणजे थोडक्यात अं, त्यांचं दोघांचं कुलदैवत आहे, भक्त आहेत.
हम्म. बघतायत हा. हम्म.
मग आता तुम्ही एक सिद्धनाथाचे अं, गावचे किंवा ना नाथाच्या नागरिकले असं जरी म्हणलं तरी काय वावगं नाही. कोण या कुणाला सहकार्य करणार?
पण जयदीप भैया भोसले यांचं अं, वरचढ वातावरण वाटते. आणि तसं त्याच्या खाली बघायला गेलं तर पंचायत समितीला मीनाक्षी ताई उभा राहिलेत पुजारी, त्यांचं डॉक्टर पेशा डॉक्टरच्या माध्यमातून प्लस वैद्यकीय सेवा प्लस सामाजिक सेवा असं दोन्ही योगदान त्यांचं लाभतंय.
हा,
त्यामुळे पंचायत समितीला सुद्धा वातावरण चांगलं आहे.
कुणाला
अं, धनुष्यबाण शिवसेनेला.
आता अं, लोकांच्या मध्ये मागल्या काही काळामध्ये मोहन काकांच्या नेतृत्वात अं, हात हे चिन्ह होतं आणि आता त्यांचं धनुष्यबाण चिन्ह आहे, याचा फटका बसेल का त्यांना?
हा, नाही फसणार फटका, कसं बसेल?
तरी पण दोन्ही पण विचारधारा भिन्न विचारधारा आहेत, त्या भिन्न विचारधारेत प्रवेश झाला आहे.
हा हा नाही, प्लस उलट काँग्रेस प्लस शिवसेना ही प्लस होणार आहे ना. त्यांचं काही जे श- काँग्रेसची विचारधारा काय असेल ती प्लस शिवसेनेची, त्याचा फायदा प- निश्चितपणे शिवसेना होणार आहे.
पण दोघांची विचारधारा भिन्न आहे, म्हणजे एक पुरोगामी एक प्रतिगामी.
विचारधारा जरी भिन्न विचारधारा जरी भिन्न असली तर ती आमदारकीला एकत्रच होते. प्लस अध्यक्षाच्या माध्यमातून आणि सुहासभाईंच्या माध्यमातून जयदीपभाईंचं काम चालू आहे. त्या झडपे गटात म्हणा किंवा त्यांच्या जो काँग्रेसचा गट असेल त्यांची काय समस्या सोडवायची असेल तर या दृष्टीने ते प्रयत्न करत होते.
नमस्कार,
नाव काय आपलं?
मी राहुल पुजारी, खरसुंडी.
गावामध्ये तर तुम्ही असताय, कसं आहे वातावरण गावात?
बरोबर. गावातील वातावरण हे जयदीप भैया भोसले शिवसेनेसाठी अतिशय पोषक आहे.
बरं.
इथं मोहन काका भोसले पूर्वीपासून आहेत. मोहन काकांच्या माध्यमातून खरसुंडी व खरसुंडी परिसरात प्रचंड कामं केलेले आहेत काकांनी. काकांचे प्रचंड उपकार ह्या भागावर आहेत. ह्या गावातील सर्व सुविधा असतील म्हणा, हे आपण पाठीमागे जे बघताय की मोहन काका पतंगराव कदम साहेबांच्या माध्यमातून झालेले आहे. सरकारी दवाखाना, पाणी योजना असेल, छोटे तळे वगैरे असतील, रस्ते काम असतील, मोहन काकांच्या ह्याच्यातून झाले आहेत. आज वाड्या वस्तीवर जर गेलं, काका कधी गेले तर लहान मुलांपासून सगळे म्हणजे घरातील आपला आजोबा, भाऊ हे आल्यागत सगळेजण मुलं काकांच्या अंगावर उड्या मारायचे. हे आम्ही प्रत्यक्ष पाहिलेलं आहे.
काकांचा काळ गेला, आता जयदीप भोसले उमेदवार आहेत.
हा, बरोबर आहे.
त्यांना लोक म्हणतात की ते जरा तुमचं म्हणजे बोलता येत नाही त्यांना किंवा ते भाषण.
असं काय नसते, प्रत्येकाची स्वभावशैली, प्रत्येकाचं वक्तृत्व वेगवेगळं राहतं, असं नाही. पण त्यांची कार्य करणे म्हणजे कसं, त्यांचं काम करण्याची क्षमता. आज कसं आहे, एक शांत संयमी माणूस तो आहे. प्रत्येक जणाचं काय आक्रमक भाषण आणि हे केलं म्हणजे काय फार काम करतो अशातला प्रश्न हे विषय नाही. आणि आज आमदार कसा आहे, सुहासभाई असतील, अध्यक्ष असतील, यांच्या माध्यमातून प्रचंड काम आणलेले आहेत, अजून करणार आहेत. त्यामुळं सेनेला अतिशय पोषक वातावरण आहे. शिवसेनेचे उमेदवार हे अतिशय लीडने उमेदवार येणार आहेत तिथले दोन्ही.
पण चंद्रकांत भोसले हे तगडे उमेदवार आहेत किंवा जास्त अं, त्यांचं चालतंय असं बोलतात लोक.
असं असं काही नसतंय. पैशातून सत्ता, सत्यातून पैसा ज्यांना हवा आहे, ज्यांचं फक्त इथं यायचं, पैसे आहेत आपल्याकडे प्रचंड, आज ते इथं नसतात स्थानिक लेवलला, त्यांचे हैदराबादला वगैरे दुकानदार आहे, ते कधीतरी येणार इथं, पैसे ओतणार आणि ते निघून जाणार. लोकांना हे सर्वसामान्य लोकांना हे समजलेलं आहे.
कामाचा माणूस कोण?
कामाचा माणूस जयदीप आहे.
नमस्कार.
गाव?
गाव हेच की खरसुंड.
नाव?
नाव स दे देवा सदेव सिद्धेश्वर.
हा सिद्धेश्वर.
सिद्धेश्वर विठ्ठल गुरव मारुतीचा पुजारी.
बर, आता कसं आहे गावात वातावरण?
एक नंबर.
कुठल्या कुठल्या पक्षाचे कोण कोण उमेदवार आहेत?
हे आपल्या जयदेव भाई.
हा जयदीप भैया का?
जयदेव भाई. हां.
जयदीप भैयांना बोलता येत नाही, काम करत नाहीत लोक.
नाही करते कोण म्हण. आता ते आम्ही पहिल्यापासून वळखतो.
काय काम केलं?
आता हे तर जन्म केले मस्त.
काय काम केलं त्यांनी?
काय आता मला काय एवढं मी बाहेर फिरलो नाही, कामं केली.
हा ग- चंद्रकांत भोसले एक उमेदवार आहे तिथं.
होय.
हम्म त्यांनी काय केलं नाहीत का?
ते नाही काय केलं, त्याने काय केलं नुसते वासना दिली.
हा जळण कुठून आणले?
जळण माळा आहे बरं.
बर
त्यांचं सारा आमचा राजवळ हे शेजारी हे मेहुण्याचा मुलगा दादा ना
हा हा बर बर. मग आता एकंदरीत ह्यावेळेस जयदीप भैयांना
हां हाय एक नंबर काम होणार.
ते बोला.
नाव काय?
गोपाल पुजारी, खरसुंडी.
खरसुंडीतलं का? बरं, आता ग- गावामध्ये निवडणूक लागल्या,
बर.
कोण उमेदवार कोण आहेत?
उमेदवार जयदीप भैया भोसले आणि डॉक्टर, हे डॉक्टरचं नाव काय?
हम्म.
मीना मीनाक्षी पुजारी.
बरं, आणि भाजपकडून?
भाजपकडून चंदूभाऊ भोसले आणि लता अर्जुन पुजारी.
हा हा बरं. चंदूभाऊ कामाचा माणूस आहे म्हणते.
पंच पंच ही पाचवी वर पंचवार्षिक आहे त्यांची.
हा हा हम्म.
काय मग फक्त इलेक्शनच्या टायमाला ते येते तिकडं.
हा
हां,
आता कामाचा पण आहे म्हणताय पंचवीस.
मग ते आम्ही पुन्हा बघितलंच नाही ना. मग कामाचं माणसं समोर असते ते.
बर, ह्या वेळेस कोणाला निवडून द्यायचं?
आता एवढ्यावर कळलं पाहिजे तुम्हाला, आमच्या तोंडानंच ऐकायचं आहे.
हा नाही, तुम्ही एक ग्रामस्थ म्हणून.
नाही नाही, आता एवढं सांगितलं की पण पाच पंचवार्षिक झाल्या चंदूभाऊच्या, फक्त इलेक्शनला मतं मागायपुरतं दिसते.
हा हा आणि मतं संपली का?
मग आता ती बाकीच काहीच माहित नाही.
नाही, पण त्यांचे जे नेते आहेत ते काम करतात ना
कुठं ते कुठल्या एका पार्टीत नाहीतच ना आतापर्यंत, मग त्यांचं नेतं कुठलं धरायचं?
त्यांचे. हा आता चंदूभाऊ आता सध्या भाजपमध्ये आहेत आणि भाजप चे नेते ऍक्टिव्ह आहेत, तिथं काम केले त्यांनी.
ती त्यांच्याशी किती दिवस एकनिष्ठ राहते त्याच्यावर राहणार आहे ना.
एकंदरीत एकंदरीत पुन्हा
तुम्ही मा काढू नका हो कुणाची माझ्या.
नमस्कार,
नाव काय आपलं?
विजय पुजारी, खरसुंडी.
तर आता गावामध्ये वातावरण कसं आहे खरसुंडीमध्ये?
गावामध्ये अं, भाजपचं वातावरण आहे.
का हो भाजप का? कारण मोहन काकांचा एवढा काळ गेला आणि
हरकत नाही. स्वर्गीय मोहन काकांचा पक्ष हा सर्वसामान्य लोकांना घेऊन जाणारा काँग्रेस पक्ष होता. काही कारणास्तव त्यांना राजकीय काय अडचण आल्यामुळे त्यांनी ते पक्ष किंवा त्या पक्षाचं चिन्ह हे गोठवलं आणि शिवसेनेच्या वतीनं त्यांनी ते इलेक्शन लढवायचा असं त्यांनी निर्णय घेतला. बहुधा मोहन काका म्हटले की काँग्रेस हा एक रिवाज होता, तर त्याला कुठंतरी त्यांनी पूर्णविराम दिला आणि सगळ्याच लोकांना तो निर्णय पटला असं नाही. आणि त्यामुळं एक भाजपचं जे विजन आहे, सन्माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब, त्याचबरोबर आपले तालुक्याचे नेते बापूसाहेब अमरसिंह देशमुख साहेब आणि विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील, ह्या सर्वांचा विचार झाला असता ह्या भागामध्ये भाजपशिवाय पर्याय नाही अशी सर्वसामान्य लोकांच्या मध्ये चर्चा आहे.
त्यामुळे आपले उमेदवार येत नाहीत, लोकांच्या मध्ये मिसळत नाहीत असं लोकांचं.
नाही, असं काय नाही. तुम्ही बघितलात तर जिल्हा परिषद गटामध्ये उमेदवारी करतायत सन्माननीय चंद्रकांतजी भोसले आणि नेलकंजी गावची ग्रामपंचायत गेले पंचवीस तीस वर्ष त्यांच्याकडे आहे. मधला एक पाच वर्षाचा काळ सोडला तर सलग त्यांच्याकडे ते नेतृत्व आहे आणि लोकांनी ते स्वीकारलेलं आहे. ते
विरोधक एक असा आरोप करतील की आयात उमेदवार भाजप स्वीकारते, भाजप आहे ते उमेदवार घेते.
नाही, असं काय नाही. शिवसेनेनं सुद्धा आयताच उमेदवार घेतलेला आहे, तो शिवसेनेचा उमेदवारच नव्हे. शिवसेना हे कसं आहे, त्या स्थानिक लेवलला प्रत्येक इलेक्शनमध्ये काही गोष्टी जर तरवर घडतात, असं झालं तर काय होईल, त्यामुळं ह्या उमेदवारी जे झाले ते अपघातानं झालेले आहेत. तरी परंतु या भागामध्ये विजन असलेली जी नेतृत्व आहेत, आता मी तुम्हाला दोन तीन नावं सांगितली, याच्याबरोबर राहण्याचा सगळ्या लोकांनी संकल्प केलेला आहे.
ह्यावेळेस निवडून कोण येईल?
भाजपच्या दोन्ही पंचायत समिती गणाच्या सीटा आणि चंद्रकांतजी भोसले येतील निवडून.
बोला.
नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. बिरुदेव तुकाराम कटरे.
आता ग- खरसुंडी गाव, खरसुंडीच का?
होय.
कसं आहे वातावरण गावामध्ये?
अजून काय अं, सांगता येत नाही तसं वातावरण.
म्हणजे
नाही, कोण येईल काय सांगता येत नाही. गावचा एक उमेदवार आहे, त्यामुळे जरा चुरस निर्माण झाली.
कोण आहेत गावचं?
शेखर निचळ.
त्यांचं तर अलीकडेच अं, हे दिसतंय.
नाही, अलीकडे दिसत असलं तर गावकऱ्यांनी प्रत बाहेरच मतदान द्यायचं आहे का? गावातल्या उमेदवाराला दिलं पाहिजे.
नाही पण चंद- चंद्रकांत भोसले म्हणून एक
नाही, चंद्रकांत भोसले चांगला आहेत, वादच नाही. जयदीप भैया चांगला आहे, पण गावचा उमेदवार म्हणून शेखर निचळला दिलं तर काय अडचण आहे?
हा.
ह्या मत नाही ना, ठरवलं हा विषय वेगळा आणि तरुण आहे, तडफदार आहे, असं एक माझं वैयक्तिक मत आहे.
नाही, गावचं जर असं सगळ्यांनी ठरवलं तर गाव प्रत्येक गावातला एक उमेदवार देणं मुश्किल आहे. नाही पण प्रत्येक गावाने ठरवलं की आमच्या गावचाच उमेदवार पाहिजे तर
नाही, मग प्रत्येक गावाने द्यावा उमेदवार, ह्या मताचा मी आहे. ते काय अडचण आहे?
मग एकंदरीत
शेखर भाऊ निचळचं वातावरण चांगलं आहे असं माझ्या दृष्टीने.
नाव काय आपलं?
अभिजित पुजारी.
वातावरण?
वातावरण आहे चांगलं, बीजेपीला आहे.
हा.
कसं आहे, राजकारणात समीकरण समीकरण ज्या त्यावेळी बदलते ते, त्यामुळे विषय वेगळा असतोय.
बर.
आता अं, इथं तर भाजपची हवा आहे. भाजपची काही योजना आहे, त्या र- रस्त्याची कामं झाली ती म्हणा, शेतकरी न- सन्मान योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, त्यामुळं भाजपकडं ओढ आहे माणसांचा.
भाजपकडं.
हा.
भाजपचे उमेदवार कोण आहेत?
भाजपचे चंद्रकांत भाऊ भोसले आपले नेलकरंजीचे आहेत, जिल्हा परिषद गट.
त्यांचं काम नाही म्हणतात लोक.
अहो, काम नाही आता ती गेल्या वेळी त्यांचं काम आहेच की, काम नसते असं नाही विषय, काम होणार की आता निवडून आल्यावर करतील.
आता दुसरे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल?
दुसरे पण आहे चांगले आहेत. कसं आहे आता जे शेवटी जनतेचा कौल आहे, कोणाच्या मागे जायचं.
जनता कोणाच्या मागे आहे खरसुंडीमधली?
खरसुंडी बीजेपीच्या मागे आहे पक्ष म्हणून पक्ष म्हणून माणसं म्हणून.
पक्ष म्हणून,
इथं आमच्यातली जे लता अर्जुन पुजारी ह्या पण सक्षम आहेत. गेल्या पा पंचवार्षिकला ते सरपंच होते इथं माझे, त्याने त्यावेळी कामं केले ते, त्यामुळे त्यांच्या मागे माणसं आहेत.
नमस्कार.
नमस्ते.
नाव काय आपलं?
ऋषिकेश भिसे, खरसुंडी.
खरसुंडीमध्ये कसं आहे वातावरण?
खरसुंडी फक्त शेखरभाऊ यांचंच वातावरण आहे सध्या.
शेखरभाऊ ते कुठल्या पक्षाकडून?
शेखरभाऊ निचळ. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षा, शिवसेना या पक्षाकडून ते उभे आहेत.
तर शिवसेने दुसरे उमेदवार आहेत.
हा, जयदीपभाई भोसले आहेत, ते नेलकरंजीतले आहेत, पण खरसुंडीतून आम्हाला उमेदवार आमच्या हक्काचा नेता पाहिजे, तो खरसुंडीतून आहे आणि युवा तडफदार एकदम नेतृत्व आहे. आम्ही त्यांच्या पाठीमागे बिनधास्त आहोत.
पण आता कामं झाली पाहिजे, उबाठाचं इथं कुठं ताकद नाही, मग कसं?
ताकद ही पक्षामध्ये असतेच, त्यात काय वाद नाही, पण नेतृत्वात ताकद पाहिजे. आणि शेखर भाऊ निचळ असा खमके आहे की त्याच्या नेतृत्वामध्ये शंभर टक्के ताकद आहे, म्हणूनच आम्ही त्याच्या पाठीमागे अशी खंबीरपणे पाठ सोबत आहोत.
काय काय काम आहेत आणि जी केली पाहिजे?
आता सध्या खरसुंडीमध्ये, खरसुंडी पूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे मुद्दा आहे आणि जे काम आहे तर ते बेरोजगारी आहे, तरुणांचं बेरोजगारी आहे. तर ते प्रत्येक तरुणाला रोजगार मिळावा, त्यांच्या हाताला काम मिळावं. आपल्या भागातून बऱ्याचशा अशा महिला ज्या इतर गावांमध्ये खरसुंडी जिल्हा परिषद गट सोडून दुसऱ्या गावांमध्ये दुसऱ्यांच्या शेतामध्ये राबण्यासाठी जात आहेत, तर त्यांच्यासाठी जिथं काहीतरी उद्योग जिथं काहीतरी उद्योग स्थापन करून द्यावं. त्यांच्याच स्वतःच्या शेती इथं मोकळ्या पडीक पाडून त्यांनी दुसऱ्यांच्या शेतामध्ये दिवसभर राबराब राबतायत, त्याच्याऐवजी यांच्या शेतीमध्ये त्यांना कृषी तंत्र शिकवून त्यांच्यासाठी जे काय असेल, जे तत्व नवीन नवीन तंत्र उपलब्ध करून देणं, त्यांच्यासाठी योजना आणून देणं, त्या महिलांना त्यांच्या स्वतःच्या शेतीमध्ये काम करण्याची क्षमता देण्यासाठी जे बळ द्यावं लागणार आहे तर ते फक्त आणि फक्त शेखरभाऊ निचळ देतील. आणि त्यांच्याकडे बऱ्याचशा अशा योजनांची माहिती आहे की ते आपल्या भागातल्या लोकांना देतील.
नाही, पण युवा वर्गातला तुमची मागणी योग्य आहे अगदी. युवा वर्गातला अं, चेहरा म्हणून जयदीप भाईकडे बघितलं जातं, कारण कसं झालं, मोहन काकांचा मागला काही काळ होता, तो गाजलेला होता त्यांचा, त्यांनी कामं केली.
मोहन काकांनी काम केले, शंभर टक्के केले. आमच्या आजोबां आजोबांपासून, माझ्या वडिलांपासून त्यांच्यासाठी काम केलेले आहे. पण त्यांनी त्यांच्या हक्काचं जे आता सध्या गट होता काँग्रेस गट, आम्हीही त्यांच्यासाठी काम केलेलंच आहे. पण ते हक्काच्या गोष्टी सोडून इतर पक्षांमध्ये ब- सत्तेसाठी इकडे तिकडे जात आहे, तर ते आम्हाला नको आहे. आम्हाला सत्तेसाठी असणारा नेता नको आहे, आम्हाला फक्त जनतेसाठी असणारा नेता पाहिजे. आणि शेखर भैया निचळे फक्त जनतेसाठी आहेत, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत.
नमस्कार.
नाव काय आपलं?
देठे, शिवाजी देठे.
गाव?
खरसुंडी.
बरं, आता निवडणूक लागल्या, काय माहिती आहे का?
होय होय.
कोण उमेदवार?
काका आहेत ते की.
कुठले काका?
काका नेरकरजीचं.
मोहन काका, मोहन काका चिरंजीव आहेत आणि चंद्रकांत भोसले म्हणून आहेत.
हा हा हा
ह्यावेळेस कोणाला निवडून द्यायचं?
<laughs> ते कायमच आहे.
हा,
तिची काय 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 त्यांनाच की.
कोणाला? जयदीप भोसले ना?
हा,
का हो जयदीप भोसले का निवडून द्यायचं? काय कामं केले त्यांनी?
आता करीत करीत की जमान.
हा,
नमस्कार, माझे नाव रुपेश दिलीप गुरव.
नाव काय? बरं, आता अं, खरसुंडी गावामध्ये जे केंद्र आहे खरसुंडी जिल्हा परिषद गट, त्याचे केंद्र खरसुंडी आहे. तर आता कसं आहे खरसुंडीमध्ये, कसं वातावरण आहे?
खरसुंडी मध्ये वातावरण मस्त आहे, बेस्ट आहे. कारण गेले तीस वर्ष झाले ह्या खरसुंडी गावाला कुठल्या नेत्यांनी अं, विश्वासात घेतलं नाही. आणि गेले तीस वर्षात काय केलं ह्या राजकारण्यांनी? बाबा खरसुंडी गावानं आमदार घडवले, खासदार घडवले, सभापती घडवले, अजून अं, भरपूर पदे असे भरपूर नेते खरसुंडी गावाने तयार केले. पण काय झालं ऍक्च्युली खरसुंडी अं, गाव हे राजकारणात आहे का नाही दुर्लक्षित झालेलं आहे.
कसं काय दुर्लक्ष?
दुर्लक्षित झालेलं आहे म्हणजे इथले खरसुंडी गावातील लोक हे लॅक ऑफ नॉलेज, त्यांना क- राजकारणाचा अभाव आहे. आणि खरसुंडीले चार टवायके असतात ना, ते बाबा ह्यांनी दोन रुपये दिले, त्यांनी दोन रुपये गेले दिले, ह्या ते बांधील राहतात, त्यामुळे ते समोर येत नाहीत ना. आता इतिहासात प्रथम प्रथमच असा बाबा आहे आता खरसुंडी जिल्हा परिषद गट उदयास आला आणि त्यातून मिनिमम सहा महिने झाले तर शेखर भाऊ निसळ यांची चर्चा जोर लावून धरली, कारण ते युथ आहेत, त्यांच्याकडे तसं नॉलेज आहे. आत्ताचे पुढारी बाबा राजकारण हे लढत असताना भावनिक मुद्द्यावर लढवतात. बाबा आमचे बाबा वडील राजकारणात होते म्हणून मी येतोय, बाबा बर वडिलाची चप्पल घातल्यावर पोराला ते बाबा वडिलाचे संस्कार येत नसतात. बाबा आता राजकारणात जा जात असताना असं
होय, तुमचा एकंदरीत रोष जयदीप भोसलेचा.
नाही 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 मी जयदीप भोसलेला टार्गेट करत नाही. मी टार्गेट काय करतोय आजच्या पुढाऱ्यांना, आजच्या पुढाऱ्यांकडे बाबा विजन नाही. बाबा राजकारणात जाताना आजकाल बाबा शेतकऱ्यांना बाबा अं, शेतकऱ्यांना मार्गदर्शनाची गरज आहे. अजून तरुण वर्गांना कम्युनिकेशन लॅक, भरपूर गोष्टी, शिक्षणाचा अभाव आहे. ह्या नवनवीन गोष्टी ह्या मतदारसंघात आल्याच नाहीत. प्रत्येकाला वाटते बाबा माझा भाऊ अं, निवडून आला पाहिजे, प्रत्येकाला वाटतं माझी काकी निवडून आली पाहिजे, प्रत्येकाला वाटतं माझी मामी निवडून आली पाहिजे, प्रत्येकांची आहे. पण राहतो सर्वसामान्य जनतेचं काय? तुम्ही निवडणुकीत उभं राहता सर्वसामान्य जनतेसाठी काय करणार? सर्वसामान्य जनतेच्या काय
सर्वसामान्य जनतेसाठी कोण काम करेल?
शेखर भाऊनीच.
जालिंदर कटरे, राष्ट्रवादी ओबीसीचे जिल्हा अध्यक्ष, मिटकी, खरसुंडी जिल्हा परिषद गट.
अं, गाव खरसुंडी जिल्हा परिषद गट. कोण आहेत उमेदवार
इथं शिवसेना शिंदे गटाच्या मार्फत जयदीप भोसले मोहन काकांचे चिरंजीव आहेत आणि भाजपकडून आता शिवसेनेतनं भाजपमध्ये गेलेले चंदूभाऊ भोसले.
आणि भाजपकडून काम कोणाचं चांगलं आहे?
आता काम बघायला गेलं तर जयदीप भैयाचे सामाजिकदृष्ट्या सर्व लोकांना समवून घेण्याची क्षमता असणारा नेता आहे.
हम्म.
तर विरोधक असला जरी कोणीही जरी असलं तर ते सगळ्यांना त्या मायाजाळाने ब सांभाळून घेणार एक जयदीप भोसले म्हणून त्याच्याकडे लोक बघतात.
मग लोक कुणाला निवडून देतील? कसं आहे वातावरण मिटकीमध्ये?
आता मिटकीमध्ये बघितलं तर स्वर्गीय मोहन काकाच्या पुन पासून आणि काकांनी जे के आजपर्यंत केलेले, काकांनी एकोणीसशे शहाऐंशी साली पहिल्यांदा मिटकी गावाला लाईट देण्याचं काम केलं. आणि एक दोन हजार सात साली मिटकोबाच्या मंदिराला क वर्गाचा दर्जा मिळवून दिला आणि त्यामधून त्या देवस्थानाला मोठ्या प्रमाणात आज तागायत निधी मिळत आला. त्यामुळं मिटकीची जनता हा जयदीप भोसलेच्या पाठीशी ठामपणे उभा राहण्याचा निर्णय घेतला.
पण आता म्हणतात की जयदीप भैया लोकांच्या ह्याच्यामध्ये उतरत नाहीत का? म्हणजे लोकांना वेगवेगळ्या अडचणी असतात, तालुक्या लेवलला जास्त फिरत नाहीत.
नाही, जयदीप भैयाला आता राजकारणाच्या बाजूला ठेवलं तर रातच्या बाराला जरी फोन केला तर त्यांनी आजपर्यंत आमची सेवा केलेली आहे.
हा,
मग आम्ही अनेक गोष्टी असतील, त्यांनी आता आम्हाला भारतीय हॉस्पिटलमधनं कमीत कमी लाखो रुपयांचा फायदा करून दिला की पेशंटला सुविधा मिळवून देणे, पेशंटचे बिलापासून त्यांनी व्यक्तिगत कामं केलेली आहेत.
ह्यावेळेस
त्यामुळे जयदीप भायांचा उपकार जनता नाकारणार नाही.
ह्यावेळेस कुणाला निवडून देतील
त्यावेळेला शंभर टक्के जयदीप भायाला.
आणि मिटकीमध्ये कसं होईल?
नाही, मिटकीमध्ये नेते एका बाजूला आहेत आणि जनता एका बाजूला आहे,
हा, त्यामुळं कसं होईल? साठ चाळीस होईल?
त्यामुळं जनता हा जयदीप भायाच्या भोसलेच्या पाठीशी ठामपणे उभा राहण्याचा निर्णय घेतलेला आहे.
किती टक्के मतदान होईल
सत्तर टक्के सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान होईल.
जयदीप भैया?
नाही नाही टोटल त्यातनं त्या जयदीप भायाच्या पंचावन्न साठ टक्के मतदार मागं उभं राहील.
हा, आणि नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार, सौरभ नारायण शिंदे, गाव खरसुंडी चिंचाळे.
गाव?
दोन्ही पण
आता कसं आहे वातावरण
वातावरण भाजपसाठी एक नंबर आहे.
गावामध्ये?
हो, गावामध्ये दोन्हीकडे पण भाजपसाठी एक नंबर वातावरण आहे.
जिल्हा परिषद गटात उमेदवार कोण आहेत?
जिल्हा परिषद गटात उमेदवार आपले चंदू पाटील आणि सौ लता अर्जुन पुजारी खरसुंडी गणात नाहीत.
हा, नेलकरंजी गणात ना
नेलकरंजी गणातनं म्हणजे कशाबद्दल म्हणताय?
कोण आहेत उमेदवार नेलकरंजी गणात?
चंदूभाऊ पाटील भोसले, चंद सॉरी पाटील, हा मारगुडे.
कोरणी मारगुडे कोणतरी आहेत ना, त्यांचं कसं आहे वातावरण?
नाही, आम्ही आता कसं आहे, आम्ही आमच्या पक्षाचं काम करतो, त्यामुळे आम्हाला आमचं वातावरण चांगलं वाटते.
किती वर्ष भाजप सोबत काम करताय?
आम्ही आता कंटिन्यू आमदार गोपीचंद पडळकर जो म्हणजे जेव्हापासून भाजपमध्ये काम करतात तेव्हापासून आम्ही पहिले पण ते दुसऱ्या पक्षात होते तेव्हापासून आम्ही गोपीचंद पडळकर आमदारांचंच काम करतोय.
का गोपीचंद पडळकरांच्या का तुम्ही समर्थनात असता?
कारण त्यांचं काम, त्यांचे काम करण्याची पद्धत, त्यांचे काम करण्याचं म्हणजे टेक्निक जे आहे ते असे बाकी कोणाच्यात नाही आहे. कारण त्यांचं आमच्या चिंचाळे गावात तीस वर्षापासून प्रलंबित असणारा रोड, गावाशी जोडणारा मेन रोड, आज त्यांनी जवळजवळ कितीतरी आमदारांनी कितीतरी खासदारांनी प्रयत्न केले पण तो रोड त्यांनी मार्गी लावलाय.
म्हणजे काय काम केले तुम्ही?
पंचावन्न लाख रुपयाचा निधी डोंगरी विभागातून त्यांनी मंजूर करून दिलाय चिंचाळे गावासाठी. असं अजून चोपडे वस्तीला जाणारा रोड अं, चोपडे वस्ती म्हणजे चिंचाळेतून चोपडे वस्ती राजपूत दऱ्यापर्यंत जाणारा, मेंगणवाडी शिवशिवापूरला जोडणारा रोड आज त्यांनी मंजूर करून दिलाय. भरपूर असे असे अनेक काम आहेत की आमदारांनी मंजूर करून दिलेत.
हम्म, हम्म. मग ह्या वेळेस कोणाला द्यायचं निवडून?
जवळजवळ पावणे दोन ह्यावेळेस जे म्हणजे शेठ सांगतील त्यांनाच निवडून दे.
नमस्कार.
नाव काय आपलं?
प्रमोद पुजारी.
बर, गाव?
खरसुंडी.
आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लागल्या, कोणाचं वार आहे खरसुंडीवर?
होय. भाजपचं.
भाजपचं गाव?
कारण मा-
भाजपचे उमेदवार तर अं, निवडणुकीपुरतेच येतात असं लोकांचा आरोप आहे.
नाही नाही, कायमच्या माणसाला आहे ते आणि माननीय आमदार पडळकर साहेबांच्या माध्यमातून बरीच इथे कामं झाली. त्या ह्याच्यावर इथं लोकांचा एक विश्वास आहे, बाबा ह्या माणसामुळे आपली काम होऊ शकते, त्यामुळे भाजपचं चांगलं वातावरण आहे.
को- कोण आहेत उमेदवार?
येथे जिल्हा परिषद गटाला मान्य चंद्रकांत भाऊ भोसले व पंचायत समिती खरसुंडी गणाला सौलता अर्जुन पुजारी यांना उमेदवारी दिलेली आहे.
बर, आता चंद्रकांत भाऊ भोसले निवडणुकीपुरते येतात असा आरोप करतात लोक.
असते ती कायम माणसाला असते ती, त्यामुळे माणसांनी आता त्या विरोधकांचा सुद्धा उमेदवार अं, निवडणुकीपुरतं असते ती, पुन्हा पाच वर्ष इकडे फिरकत नाही ती.
हा. बर.
म्हणजे कुणाला ना कुणाला उघडावून कुणाला दाखवायचा काही विषय नाही, सगळे सा सगळे सारखे राहते.
हा. सगळे सारखे एकंदरीत.
भाजपचं वातावरण चांगलं आहे.